तर आज असं झालं की मला आज खूपच कंटाळा आलेला होता. इतकी थंडी आहे, इतकी थंडी आहे. मी माझ्या मिस्टरांना म्हटलं, आज काय आपण फिरायला जायचं नाही. मिस्टर म्हणाले, नाही, एक दिवस तू कंटाळा केलास तर दुसऱ्या दिवशीसुद्धा कंटाळा येईल. तर चला आज पण आपण फिरायला जाऊया. तर आत्यासुद्धा आलेली आहे. ही आहे माझी आत्या सासू. आणि मग छान असं फिरून आलो आम्ही. आणि मग नाश्त्याला काय बनवायचं, तर म्हटलं आज बनवूया. मुलांनासुद्धा आज सुट्टी आहे, तर आज म्हटलं मिसल पावच बनवूया. शॉर्टकटसुद्धा आणि खायलासुद्धा पोटभर. तर चला ही पहा किती छान तरी आलेली आहे. तर मी बनवलेली आहे मटकी उसल. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर नवीन असाल माझ्या चॅनलला तर फटाफट सबस्क्राईब करा. तर चला या डिश तर भरलेले आहेत. इकडे माझ्या आत्या सासू वाढतच आहेत डिश. तर चला या फटाफट खायला. डिश तुमच्यासाठी सुद्धा भरलेले आहेत. कोणाला आवडत असेल तर नक्की खायला या, फटाफट या. छान अशी गरमागरम आणि झणझणीत मिसल पाव. लवकर लवकर या आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा. कसं वाटलं व्हिडिओ आजचं? तर चला या फटाफट मिसल पाव खाऊया. पण माझी पूर्ण फॅमिली बसलेली आहे. तर या, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.